गुरुजी प्रणाम. गुरुजी, माझा एक छोटासा प्रश्न आहे. मी हे जाणून घेऊ इच्छितो की मनावर नियंत्रण कसं ठेवता येऊ शकतं? यासाठी कोणती एखादी सोपी पद्धत किंवा विधी आहे का? आता आम्ही व्यावहारिक लोक आहोत किंवा जे समाजात राहतात त्यात राहून ती विधी अवलंबू शकू. अशी एखादी सोपी पद्धत आहे का की ज्यामुळे आपण मनाला कंट्रोल करू शकू, नियंत्रणात आणू शकू, ज्यायोगे शेवटी आपण भगवंताने दाखवलेल्या मार्गावर चालू शकू? धन्यवाद, प्रणाम.
उत्तम. मनाला नियंत्रणात कसं ठेवावं? कोणाच्या नियंत्रणात? कोण आहे जो मनाला नियंत्रणात ठेवू पाहतोय? हा धुरंधर कोण आहे? बोला. मनाला नियंत्रणात ठेवणारा हा मी कोण आहे? आता लक्षपूर्वक समजून घ्या. ज्याला तुम्ही नियंत्रणात ठेवू इच्छिता ती तुमची छाया आहे. तुम्ही जसे आहात ती तशीच आहे. तुम्ही तिला नियंत्रणात कसं आणणार? पण मजेदार गोष्ट आहे, आपण फक्त हा प्रश्नच विचारत नाही की मनावर नियंत्रण कसं ठेवायचं, तर बाजारात या प्रश्नाची शेकडो उत्तरं देखील विकली जात आहेत आणि खूप खरेदीदार सुद्धा आहेत. असं नियंत्रण मिळवा, तसं नियंत्रण करा, हा तसाच प्रश्न आहे जसं कुणी विचारेल की आरशातील आपली प्रतिमा कशी बदलायची. तुमचा चेहरा बदला तर आरशात जे दिसतंय ते देखील बदलेल. मन म्हणजे मीचा सभोवताल. मन म्हणजे मी भोवती घडणारी हालचाल आहे. मी जसा असेल तशीच त्याच्या भोवतीची हालचाल असेल, त्यालाच मन म्हणतात. मन म्हणजे काय हे यावरून ठरतं की तुम्ही स्वतःला काय समजता, तुम्ही स्वतःची ओळख काय बनवली आहे आणि कोणाशी आसक्ती जोडून ठेवली आहे. जर तुम्हीच स्वतःला चुकीचं समजत असाल तर मन ठीक कसं होईल? जर तुम्ही जाऊन चिखलातच उभे राहिलात तर आजूबाजूचं वातावरण सुगंधित कसं राहील?
जर एखादी व्यक्ती चिखलात उभी राहून विचारत असेल की या सगळ्या दुर्गंधाला कसं हटवायचं, कसं काढायचं, दुर्गंधीवर नियंत्रण कसं मिळवायचं, तर मी म्हणेन की दुर्गंध सोडून द्या. जिथं तुम्ही उभे आहात तिथून बाजूला सरका. तुम्ही जिथं उभे आहात तिथं दुर्गंधी ही एक स्वाभाविक गोष्ट आहे. पण तुमचा हट्ट पक्का आहे. तुम्ही म्हणता की आम्ही जिथं आहोत तिथंच उभं राहू, दुर्गंधी येता कामा नये. हे होऊ शकत नाही. तुम्ही स्वतःला जसं बनवलंय त्याच कर्माचं फळ आहे मनाचा उपद्रव. तुम्ही बदलून जा, मन बदलेल. मन म्हणजे काय? मन म्हणजे तुमचा आशय चेतनाचा असतो. मन म्हणजे आतून ज्या भावना उठतात, विचार उठतात, प्रतिक्रिया उठतात, या सर्वांनाच तुम्ही मन म्हणता. तुम्ही हे पाहतच नाही आहात की हे सगळे विचार कोणाला उठतात, या सगळ्या भावना, या प्रतिक्रिया कोणाला उठतात, त्या तुम्हालाच उठतात. त्याच्या केंद्रस्थानी तुम्हीच आहात. समजून घ्या, जर तुम्ही स्वतःची व्याख्याच केली आहे की मी तो आहे जो कमकुवत आहे आणि ज्याला आधाराची आणि सुरक्षेची गरज आहे, तर मनाचं वातावरण नेहमी कसं राहील? मनाचं वातावरण भीतीयुक्त राहील, घाबरलेलं राहील. आणि आता तुम्ही म्हणता की मला भीतीवर नियंत्रण मिळवायचं आहे. जसं तुम्ही विचारलं ना की मनाला नियंत्रणात कसं ठेवायचं, आता मनात भीती फिरत आहे आणि तुम्ही म्हणता आहात की मला भीतीला नियंत्रणात ठेवायचं आहे. भीतीवर तर मला नियंत्रण मिळवायचं आहे, पण माझी ओळख अजूनही हीच आहे की मी तो आहे जो कमकुवत आहे. आता जर तुम्ही कमजोरच असाल तर भीतीला नियंत्रणात कसं आणणार हो भाऊ? तुम्ही स्वतःला काहीतरी बनवून जीवनात फिरता, रमण करता. जे तुम्ही स्वतःला बनवून ठेवलंय ते लक्षपूर्वक समजून घ्या. बघा की काय बनवून ठेवलंय आणि जे काही तुम्ही स्वतःला बनवून ठेवलंय ते तुमच्यासाठी समस्येचंच कारण बनेल. अध्यात्म हे तुम्हाला हेच समजावून सांगण्यासाठी आहे की एकतर स्वतःला पूर्ण करून टाका किंवा स्वतःला संपवून टाका. या दोन्ही स्थितींमध्येच तुम्हाला ओळखीतून मुक्ती मिळेल. याच दोन्ही स्थितींमध्ये तुम्हाला खोट्या समस्यांपासून मुक्ती मिळेल. स्वतःला कमी का समजता? आणि तुम्ही स्वतःला जे काही समजता ते अर्धवट आणि आंशिक आहे. जे इकडून तिकडून मिळालंय त्यालाच पकडून ठेवलंय.
काम तर सोपं व्हायला हवं की स्वतःला आता पूर्ण मानायचंय. आधी अपूर्ण मानत होतो, आता स्वतःला पूर्ण मानू. पण हे सोपं नाहीये. सोपं यासाठी नाहीये कारण अपूर्ण मानण्यात मी बाकी राहतो. स्वतःला पूर्ण मानण्यात मी संपतो. अपूर्ण मानण्यात खूप स्वार्थ जोडलेला आहे. स्वार्थ तर जोडलेलाच आहे, पण अपूर्ण मानण्यासोबत त्रासही खूप जोडलेला आहे. आणि मग जेव्हा त्रास होतो तेव्हा मग तुम्ही असे प्रश्न विचारता की मनाला नियंत्रणात कसं आणायचं वगैरे. अपूर्ण मीला अहंकार म्हणतात, तर पूर्ण मीला आत्मा म्हणतात. जोपर्यंत तुम्ही हे म्हणत राहाल की मी कोण आहे, तर मी हा आहे, मी हा आहे, मी हा आहे, मी हा आहे, तोपर्यंत मन तुमच्या याच व्याख्येनुसार निश्चित होत राहील. मग तक्रार करू नका की बोय पेड बबूल का आम कहाँ से खाए. या ज्ञानासोबत जगा की आतून आतून आपण अगदी परिपूर्ण आहोत. आपल्याला कशाचीही गरज नाही. जेवढ्या काही गरजा आहेत त्या सगळ्या बाहेरच्या आहेत. गरजा पूर्ण झाल्या तरीही एखादी बाहेरची गोष्ट पूर्ण झाली. गरजा पूर्ण नाही झाल्या तरीही एखादी बाहेरची गोष्ट अर्धवट राहिली. आतून आपण सतत परिपूर्ण आहोत. जेव्हा पूर्णत्वामध्ये जगाल तेव्हा मन एका मर्यादेपलीकडे खराब होणार नाही. मन खराब झालं तरी ते बाहेर बाहेर खराब होईल, कारण मग चांगुलपणा, वाईटपणा, गुण आणि अवगुण या सगळ्या गोष्टी बाहेर बाहेर राहतात. म्हणून मग मन खराब जरी झालं तरी ते बाहेर बाहेर होईल. कोणी तुम्हाला पाहून म्हणेल की आज तुमचं मन, तुमचा मूड काही ठीक वाटत नाहीये. तुम्ही म्हणाल की हो, थोडा खराब आहे, बाहेर बाहेर खराब आहे, आतून तर मस्त आहे. जसं एखादं रसाळ फळ असेल आणि त्याच्या सालीवर धूळ पडली असेल, आता त्या धुळीचा त्याच्या रसावर कोणताही परिणाम होत नाही. आत ते फळ मस्त आहे. होय, वादळ आलं होतं आणि धूळ पडली आहे. आज वादळ आलं होतं आणि धूळ पडली आहे. आज साल थोडी खराब झाली आहे, पण आम्ही तर रसाळच आहोत. आमच्यावर कोणताही परिणाम होत नाहीये, असं जगा. मग तुम्ही असं म्हणणार नाही की मनाला नियंत्रणात ठेवायचंय.